अजित पवारांना खरंच हे माहीत नाही का की जनतेनं त्यांना नाकारलं तरी पहाटे तीन वाजता उठून पाच वाजता उपमुख्यमंत्री झाले आणि लगेचच सत्तर हजार कोटींची ढेकरही दिली. जरंडेश्वरसह पंधरा-वीस साखर कारखाने फुकटात, डीसीसी बँका यांच्या बगलबच्चांना फुकटात, सूतगिरण्या फुकटात, शाळा महाविद्यालयं तेही फुकटात, शेतकऱ्यांच्या दुधावरील मलईसुद्धा फुकटातच आणि तरीही तुम्ही विचारता शेतकऱ्यांना फुकटात कसं मिळेल? शेतकरी वेळच्या वेळी कर्ज भरतो, पण सरकारच्या उदासीन धोरणांमुळे त्याचा खर्चसुद्धा निघत नाही. मग ते कर्ज फेडणार तरी कसं? केलेलं वक्तव्य हे निंदाजनक तर आहेच, सोबत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारंसुद्धा आहे. शेतकऱ्यांना दिलासा देता येत नाही, तर किमान त्यांची खिल्ली तरी उडवू नका. तुमच्या पक्षाचे रमी खेळाडू मंत्री बरळले, मग सहकार मंत्री बरळले आणि आता तुम्हीसुद्धा तेच केलंत. शेतकऱ्यांच्या घामाचं मोल समजलं नाही तर Maharashtra तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि आता या वक्तव्यावर तुम्ही तुम्ही माफी मागाल एवढीच माफक अपेक्षा आहे.